नमस्कार मित्रांनो, तर आज मी करणार आहे चिंगळीची भाजी. हे बघा, तर माझ्याकडे वंडाची भाजी म्हणतात. मी सुरुवातीला दाखवली सुरुवातीला दाखवली आणि आई आता वेगळ्या पद्धतीने करणार आहे. हे आजीची पद्धत आहे, ती माझी होती. तर आभाळ एवढं झालंय आणि पाणी सुद्धा आलेलं आहे. हे बघा, हे बघा किती सारी भाजी आहे. तर ही रानभाजी आहे, कुठं पण निघते. हे बघा किती सारी भाजी निघाली आहे. आमच्या इकडे हे आवडीनं खातात, तुमच्या इकडे खाते की नाही काय माहित, सांगा कमेंट बॉक्स मध्ये. चला तर भाजी बनवूया. अहो आवडतं बघ किती आलं. चला लवकर, पाणी येते.
पाणी
पाणी बघा किती सारं चालू झालंय.
त्याला लावली वाटते खाली आहे ना.
आपली रेसिपी नंतर होणार, चूल पाण्यात आहे.
हा तसा तुला पोट बसलं काय बाबू?
हे बघ, हे बघ किती मम्मा बघ किती सारा आहे.
हो माहिती आहे.
हाय मम्मा, मम्मा.
कुठाना जाग्यात जागा नाही. त्याला किती जेवण होते काय गचीव टाकणार आणखी बांधव पंधरा टाकणार पोटाचे नाकाडीची घुई करून टाका लागते.
हा नमस्कार मित्रांनो, तर हे बघा बारीक कापून घेतली आणि इकडे पाणी केलंय उकळीला. तर वाफेवरची मी ची वंडाची भाजी करणार आहे आज. तर हे अशी बारीक कापून घ्यायची ना, त्याला याच्यामध्ये टाकते मी. पहिले धुवून घेते व्यवस्थित, पाणी सगळं काढून घ्यायचं. बेसन, तर एक वाटी साधारण बेसन घेतलंय मी, याच्यावर टाकायचं व्यवस्थित. चमचा लाल तिखट अर्धा चमचा, थोडीशी हळद आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि थोडस जिरं आणि व्यवस्थित कालून घ्यायचं हे. हे बघा मी नवीन चूल मांडली, कारण पाणी बघा चालू आहे बाहेर आणि माझी चूल तिथं झाकलेली आहे टपाने, त्यामुळे मी अंदर चूल मांडली. आता विटाची चूल मांडली, नवीन चूल करायची आहे. इथं पण एक चूल करून घेते, म्हणजे पावसाळ्यात मला भारी नाही जाणार. तर हे चाळणी चाळणी घेतली वाफेवर करायला, याला थोडस तेल लावून घ्यायचं.
व्यवस्थित पूर्ण असं तेल लावून घ्यायचं, याच्यावर ठेवायचं आणि असे याचे त्याने गोळे करून ठेवायचे याच्यामध्ये. हे खूप धुपट येत आहे डोळ्यातनी. हे पावसाळ्यामुळे चूल व्यवस्थित पेटत नाही पाण्यामुळे, वरसर इंधन होते ना त्यामुळे. बघा असं झालेलं आहे आता. आता मी चार असं झाकण ठेवून द्यायचं. हे दहा मिनिटं आपल्याला होऊ द्यायचं असं वाफीवरती आणि नंतर मस्त त्याची भाजी करूया आपण. दहा मिनिटं होऊ देते. तर चिंगडीची भाजी कोणाकोणाला आवडते सांगा आणि अशा प्रकारे कोण कोण करते सांगा. माझी आजी अशा प्रकारे करते त्यामुळे मी अशी दाखवत आहे. सुरुवातीला मी माझी पद्धत दाखवली आणि ही आजीची पद्धत आहे, माझी नाही आहे. आणि खेडेगावामध्ये तर अशीच करते. तर उन्हाळ्यामध्ये खूप खाल्ली, तर आता हे शेवटचे आहे कारण पावसाळ्यामध्ये ही भाजी खात नाही, तुम्हालाही माहित असेल. तर पावसाळ्यामध्ये खात नाही, हिवाळा आणि उन्हाळ्यामध्ये खातात. तर आता ही शेवटची भाजी संपली मग. तर हे बघा झालेले आहे. तर आता मी एका टोपल्यामध्ये काढून घेते याला, छोट्यावाल्या. तर तुम्ही असे सुद्धा खाऊ शकता, पण याची मस्तपैकी आता मी भाजी करते. हे फोडून वरण टाकलं म्हणजे असेच करायचे आणि असेच खाऊ शकता वरणासोबत. हे बघा हे व्यवस्थित झालेले आहे. हे दोन मापला आता तेल टाकून घेते याच्यात. जिरं, तर जिरं तडतडलं, कढीपत्ता बघा कढीपत्ता मस्त तडतडला आणि मोठा एक कांदा कापून घेतला मी, तो टाकून घेते. अशी मस्त चवदार अशी चिंगडीची भाजी आज होणार आहे.
हे पावसाळ्यामुळे चूल व्यवस्थित पेटत नाहीये, धुप्पट फेकते सारी, डोळ्यामध्ये धुप्पट चाललंय. असं हाताने हे बघा कशी मोकळी मोकळी झाली आता. सर झालाय. तर आता हे बघा, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा धने पावडर आणि चवीप्रमाणे मीठ घेतलाय, याच्यात टाकून देते. व्यवस्थित असं फिरून घ्यायचं. हे झालंय. हे चिवडीची भाजी मी याच्यात टाकते, थोडे फोडून घेतले मी, ते मी टाकून देते. जास्तीत जास्त पाचच मिनिटं लागणार आहे करायला. तर आपली भाजी आता तयारच होत आलेली आहे. तर या मग कोणा कोणाला आवडते सांगा आणि बनवून बघा, अशी मस्त लागते खायला. आजीची जुनी पद्धत आहे, करून बघा. चवदार अशी चिंगडीची भाजी आपली तयार झालेली आहे. मग या जेवायला. तर या मग जेवायला. भेटे अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.